नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी काव्याला सांगते, काव्या पंधरा दिवसानंतर आपलं आनंद निवास राहणार नाही. आणि तेव्हा काव्याला देखील अतिशय मोठा धक्का बसतो आणि नंदिनी बोलते, तुला नंतर सांगते. तर इकडे आपण पाहतो की जीवा हा बिल्डरला भेटायला गेलेला असतो आणि तो बोलतो, मी काय करू म्हणजे तुम्ही माझ्या नंदिनीच्या आनंद निवास परत कराल. त्यावेळेस तो बिल्डर म्हणतो की तू म्हटला होतास ना तू काही करायला तयार आहे, मग एक काम कर. असं बोलून तो आपल्या हातातली कॉफी त्याच्या बुटावर सांडतो आणि बोलतो, माझ्या शूजवर कॉफी सांडली आहे ती साफ कर. आणि आपण पाहतो जीवा देखील ती आपल्या रुमालाने कॉफी साफ करू लागतो आणि तो बिल्डर आपल्या मित्राला बोलतो, पाहिलं का विक्रम देशमुखांचा मुलगा हा माझ्या बूट साफ करत आहे. आणि तेव्हा जीवाला देखील अतिशय वाईट वाटते. तर इकडे आपण पाहतो की पार्थला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आलेले असते आणि नंदिनी माननी आणि सर्वांना समोर बोलते की काव्या आता पार्थला काय नको काय हवे हे सर्व पाहण्याची जबाबदारी तुझीच आहे. आणि तेव्हा काव्या ही तिथून उठून जाऊ लागते, मला स्टडी करण्यासाठी जायचं आहे. तेव्हा माननी तिला थांबवते आणि बोलते, थांब काव्या, तू अभ्यास नंतर देखील करू शकतेस, सध्या पार्थला तुझी गरज आहे, तू पार्थजवळ बसून राहा. आणि तेव्हा पार्थ आणि काव्या दोघेही मनोमन आनंदित झालेले असतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये माननी ही काव्याला आपली सून मानणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.